आज आपण सोयाबीनची सरसरीत भाजी कशा प्रकारे बनवायची ते पाहणार आहे. ती सुद्धा मसाला म्हणजे तीळ न घालता कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी भिजवलेले सोयाबीन घेतले एक बाउल, चटणी 2 ते 2.5 चमचे, एक आल्याचा तुकडा किसून घेतला आहे बारीक आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या किसून, एक टॅमॅटो हा पण बारीक किसलेला आहे आणि एक कांदा बारीक किसलेला, चवीनुसार मीठ आणि थोडे हळद. हे साहित्यच फक्त आपल्याला लागणार आहे. यात आपण आता 6 ते 6 चमचे तेल घातले. ह्या चमच्याने मी तेल घातले आहे 6 ते 7 चमचे. आता तेल गरम झालं की आपण त्यात आले, लसूण, कांदा, टॅमॅटो हे परतून घेणार आहे. तेलाचा आता आवाज येत आहे बघा. त्यात आता लसूण टाकून घेऊ आपण. आणि आलंही सोबत परतून घ्यायचं आपल्याला. आता यात आता कांदा घालून घ्यायचा आहे. आणि सोबत टॅमॅटोही घालून घ्यायचा. दोन्ही सोबत घालून परतून घेतल्यामुळे काय होतं, त्यातले जे मॉइश्चर आहे ते तेलात गरम करून निघून जातं आणि त्याची चव चांगली बनते. आता हे आपल्याला 1-2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. हे आपण चांगलं परतून घेऊ. आता आपण पाहू शकत असाल कांदा आणि टोमॅटो कसा व्यवस्थित भाजला गेला आहे. त्याला आता आपण थोडे चटणी, जी मी सांगितलेल्या मापाप्रमाणे 2.5 चमचे चटणी घातली आहे, हळद आणि हे चवीनुसार मीठ, हे अर्धा चमचा मीठ आहे. माझ्या चटणीत मीठ मुळात असतं, त्यामुळे मी वरून एक्स्ट्रा जादा मीठ घालत नाही. माझी घरगुती चटणी आहे. आता ह्यात आपल्याला चटणी परतून झाली की हे सोयाबीन घालायचं आहे.
त्यात आणि थोडे गरम पाणी घालू आपण. आता ह्याला 2 मिनटं शिजून देऊया, झाकण लावून शिजून घेऊ 2 मिनिट. आता तुम्ही पाहू शकत असाल सोयाबीनची भाजी आपली कशी एकदम मस्त बनली आहे, एकदम सुकी नाही झाली ती. हे पहा, तुम्ही पाहू शकत असाल आता कशी दिसते सोयाबीनची भाजी. तुम्हाला जर ही माझी केलेली भाजी सोयाबीनची आवडली असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.